नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे वीस एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर अ, माझ्या पाठीमागे मित्रांनो अन्वर शेठ यांची दावण बघू शकता तुम्ही. त्यांच्या दावणीला जबरदस्त क्वालिटीचे गोरे आणलेले आहे त्यांनी आज. तर तुम्हाला त्यांचा काही लाईव्ह सौदे वगैरे दाखवणार आहे आणि काही त्यांच्याकडे जे बैल जोडे आहे मित्रांनो, त्यांचे तुम्हाला किमती वगैरे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पुरा बघा. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बोला बोला बोला, काय म्हणायचं बोला. चला, काय इच्छा आहे तुमची?
जे पाच गरजन दादा काय बोला वरून वैसाला
बर, तुमची अपेक्षा काय आहे बोला.
आपल्या कला धरला तुम्ही तुम्ही जे असाल तो विषय काय म्हणता आपल्या कला
दादा मी काय म्हणतो, दोन मिनिटं ऐकून घ्या. तुमची अपेक्षा आहे ते सांगा, मला पटलं देईल. तुमच्या मनात तुमच्या गोऱ्याची किंमत इकडे या,
तुम्ही आपल्याला नाव ठेवा, तुमचं करून घेऊ. आपल्याला नाव ठेवा तेवढ्याच द्या.
तर मित्रांनो या वासराचा सौदा वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही.
इकडे या, इकडे
नाही
किती मावर
वरती या. आणि काय बोलणं आहे बोला. बोवणीच्या टायमाला बाकीचं सोडा.
चौदा झाले त्याचे आपला पाच उरणार नाही.
बरं, अठरा वरून द्या. बरं, किती देता दादा? बोवणीच्या टायमाला गिराईक माझ्याजवळ आल्यावर वापस नाही, माझं असं म्हणणं आहे.
नऊ हजार तुमची बरोबर.
त्यांचा लहान वासरू आहे त्यांचं, त्यांचा देऊन त्यांनी नऊ हजार केलेले.
बरं
मी त्यांना पंधरा अठरा सांगितले, अठराचे पंधरा सांगितले. व्यवहार करणार आहे, गिरायकाला वापस नाही बोवणीच्या टायमाला.
नाही बा द्या तेवढा ठाप मारून नाही.
बरं, पंधरा देणार नाना? बरं, किती देणार?
नऊ हजार
ते तसं बोलू नका, तसं बोलून होत नाही.
नऊ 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 द्या.
हा, नऊ वरून दहावर व्यवहार होत नाही. मग नाही औषध नाही, पुढे बी फिरून या तुम्ही, तसं काम नाही तिकडं. हा, बदल्यावर चालू आहे.
नऊ
म्हणजे याची किंमत चौदा हजार लागलेली आहे.
बरं,
हा, चौदा हजार लागलेली किंमत. हो, आता काय होतं तर? बरं, पंधरा हजार नाही, बरं साडे चौदा.
नाही थापच मारता दादा. तसं तसं वासरू अंगावर राहताना मी बी नाही दादा, मी अंगावर तुम्ही बिंदास थाप मारता.
बरं, कितला देतस? बोवणी ना टाइमला वापस नाही गिरायक.
हा मग आपण काय सान पाच करत नाही असे.
दोन मिनिटं ऐकल्या, दोन मिनिटं दोन मिनिटं म्हणा ऐकल्या. नाही नाही औषध नाही शे. तुम्ही थोडस जवळ या, थोडं मी येस. आपला पा दलाल नाही शे.
तसं साल नाही दादा, साल बी नाही वासरू बी नाही.
एकदम एकदम त्यांचं म्हणणं आहे दादा, शेतकरीचं साल गांडू आहे, आपण बी मान्य करतो.
हा हा साल नाही. हा सा हा साल नाही तसं.
आपण बी शेतकरीला कधीच त्रास देणार नाही आणि शेतकरी आपल्या जवळ आल्यानंतर वापस आपण पाठवणार नाही.
हा साल नाही तसं असं
देणार म्हणजे देणार शंभर टक्के. फक्त एक आहे, तुमचं नुकसान करू नका, माझं नुकसान करू नका. फक्त ठेप्यावर बोला वापस नाही दादा, थोडी कसर आहे,
मी झालेलं नाही त्याच्यात. तुम्ही थापच मारून द्या दादा. नाही तुम्ही बिंदास थाप मार माझं.
थोडा ब्रेक घेतलेला आहे आपण. मी काय म्हणतो, दोन मिनिट ऐका. बवणीच्या टायमाला मार्केटात एंट्री करता करता दोन सौदे केले मी.
हा
आज तिसरा सौदा तुमचा आहे, समजून घ्या. मी वापस पाठवत नाही.
जर माझा साला दादा फिक्सच झाला दादा हो.
बरं, दोन मिनिटं ऐकून घ्या माझं.
नाही त्याच्यावर मारूनच द्या, काहीच करू नका.
बरं, चौदा हजार.
तुमच्या भावाचा माझा चांगला संबंध आहे.
बरं, एक शब्द बोला. मी काय म्हणतो, एक शब्द व्यवस्थित बोला.
नाही झालं तेवढ्याच करून टाका दादा, काहीच नाही. तो सूड आज अंगावर जड आहे.
मी चौदा हजार वरून सांगितले, ते नऊ हजार सांगता.
चौदा किती का तुम्ही? बरं,
व्यवहार थोडक्यात आहे दादा, हात सोडून द्या. आज बांधल्यामुळे थोडासा व्यवहार थोडासा हे वाढतो
हा नाही तेवढा थापच माझा अंगावर नाही, तुम्ही काहीच पाहू नका बिंदास.
दादा. नाही औषध नाही मग मी काय म्हणणार, म्हणे एक मी गंदेवाले बसेल शे, तुम्ही नाही तर मग नाही औषध नाही शे.
नाही
बोला ना एखादा शब्द बोलून
तुम्ही फक्त फिरे.
नाही झालं ना बा, आपण आपली कॅपॅसिटी मागून टाकलं दादा व्यवस्थित ते अंगावर वासरू
घ्या. बोला बोला एखादा शब्द.
अरे दादा माल पहा, मी काय म्हणतो माल पहा, क्वालिटी पहा.
नाही हा हा
इकडे घे भूषण, पुढे घे, जाऊ दे पुढं. वासरू बी चांगलं आहे ना, मापाचं वासरू आहे ना.
हो ना हो ना.
अरे एवढं कमीत कोणी देणार नाही. हा माझं असं काम आहे, गिरेक आल्यावर वापस नाही. आणि हे बघा, जेव्हा नोट येणार तेव्हाच होतं, नोट गेल्यावर होत नाही. दोन हजार फास्ट आहे मग नंतर असं आहे ते.
नोट गेल्यावर गोट नाही होत मग.
हा
<laughs>
बोला, मला दुसरा व्यवहार करायचा आहे, बोला नंतर.
जा दाखव पाचशे वर जा ताप मारून.
त्यांनी साडेनऊ केलेले आहे दादा, मी चौदा सांगितलेले, ते चौदा जाऊ द्या बरं, साडे तेरा, परत तेरा हजार.
नाही साडे नऊ ला मारून द्या.
दहाला ठोकून द्या.
सर्वांचं म्हणणं आहे दहाला राहून, अरे भेऊ नका, सर्वांचं म्हणणं आहे दहा राहून फिगर करा, पण जाऊ द्या दहा जाऊ द्या, शुभ आकडा अकरा हजार करता का?
नाही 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 साडे नऊच्या पुढे बहुत जडून राहिला दादा.
हे घ्या दादा तुमची नोट.
पब्लिक आहे पा पाहायला ना नाही देऊन टाका असं पब्लिक आहे पाहणार काय आहे?
कसं काय नोट देऊ का? अरे मी नोट वापस देत नाही, नोट घेऊ नका.
मग तुम्ही सोडून द्या, पब्लिक आहे पाहणार असं आहे ना, अंगावर नाही असं, मग
अरे मारा हो, दहा हजारावर ताप जाऊ द्या.
काय झालं, बदला आहे का?
अंगावर नाही असं.
त्यांचा एक लहान गोरा आहे,
बर,
हा
हा गोरा घेत आहे, ते म्हणतात साडे नऊ द्या आणि मी म्हणतो अकरा द्या
कोणता? ते साडेनऊ देत आहे तुम्हाला.
वरून, आणि मी अकरा सांगितलेले,
अच्छा, आणि
तुमच्या
पंधरा सांगितले.
अकरा सांगितलं.
भावाला तिथे त्याच्या नावावर ठेवा नांदगाव नाव हा
अरे नादा, नावावर आल्यावर नाद नाही, वापस नाही,
बरं, मी काय म्हणतो, दहा हजार शंभर फायनल.
या मारून.
गिरायकाला वापस नाही. कुठल्या गिरायक उद्या दोन हजार कमी देणार आहे,
दहा
बरोबर आहे.
हा शब्द आहे आपला.
दहा हजार शंभर, दहा हजार शंभर मारा अनवर शेठ, मारा साहेब.
दिला. मोबाईल खाली पडलेला आहे. या इकडे, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा दादा.
या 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 इकडे या. नाव सांगा.
या या इकडे या.
श्रीराम बळीराम
थांबा थांबा, हळू हळू हळू,
अरे श्रीराम बैल जरा.
तुमच्या हातात घ्या.
थांबा थांबा थांबा.
नाव बी भारी आहे, श्रीराम.
हा नाव सांगा.
नाव काय आपलं?
श्रीराम बळीराम हिरे निमगाव.
त्यांचं नाव भारी आहे.
श्रीराम बैराम हिरे, आमच्या खेडगाववाल्यांचे नातेवाईक आहे तुम्ही, बरोबर?
गाव असं आहे का? अरे वा,
हिरे हिरे हिरे,
लहान खेडगाववाल्यांचे नातेवाईक आहे ना?
हिरे का? बरोबर.
बरोबर.
हा तेच म्हणतो, हिरे कंपनी खेडगावला पूर्ण
ते
हिरे कंपनी.
माझे दोस्तानेवाले.
वेगळं हिरे, हे ते बरं, ठीक आहे.
बरोबर.
बरं ठीक आहे, दिले, काही हरकत नाही.
बदल बरोबर.
हे भूषण पैसे मोजून घे यांच्याकडून, डाव बदली करून घे, घे मागं गोरा.
तर मित्रांनो बदल्यावर झालेला आहे.
कोणता आहे तुम्हाला गोरा?
देव देव देव, पाच सौ की भी दो. ये कैसा है, बड़ी नोट रहे ना तो ऐसा सामने वाले को लगता है कि भाई जरूर ले रहे आणि व्यवहार हो जाता, बरोबर. आणि आपण एक बार अपने नाम पे गिरे गाने के बाद में वापस नहीं है.
नाही, बरोबर.
काही सांगितलं का तू?
वापस तर येत नाही मी.
त्यांना एक लाख एकवीस हजार किंमत सांगितलेली आहे आपण. दोघं चार चार दात वासर आहे,
चार
दोन दात चार दात.
दोन दात चार दात आहे.
चार दोन दात चार दात आहे का? अरे वा,
हे वासर आहे क्वालिटीचे वासर आहे, सुपर आहे, सुपर आहे बिलकुल.
एक नंबरची क्वालिटी बघा मित्रांनो.
बुलेट आहे बुलेट. दोघं बी वासर एकदम क्वालिटीचे, रेसिंगचे पण आणि हे शेती कामाचे पण आहे.
आणि शेती कामाचे पण आहे का? अरे वा,
हा शेती कामाचे पण आहे, रेसिंगचे पण आहे. बरं बोला बरं दादा, काय म्हणणं तुमचं? पुढे या, या पुढे या, असं बोला, काय म्हणायचं बोला पटापट.
आता एका बोला ना, बोला ना, अभी तुम
बोलना बोला रे, बोला ना मत दे दो, बोला
अरे तुम्ही नाव तर ठेवा हो.
बोला ना तुम्ही.
मैंने वही गेला.
चाल.
मागा ना ते त्यांना समजायला पाहिजे तिकडं.
हो एकाच बोर ये रे दादा
अरे बोलो ना, अभी युट्यूब चालू है ना, मुंह से बोलो ना.
तू तो बोला, तूने बोला ना शेठ को.
दादा मैं क्या बोल रहा हूँ, दो मिनट सुनो.
ऐसी रहने.
ऐसी कोई बात नहीं ए, ऐसी रहने दे, दो मिनट मेरी बात सुनो. तुमको जहाँ तक भूखे वहां तक मांग लो, खुल्लम खुल्ला चलता है इधर, अंदर बाहर से नहीं चलता. लेने वाला भी खुश और देने वाला भी खुश. फिर भी देखो खर्चे जाके दो हजार बच गए, मैं दे देता. मेरा काम ऐसा है, गिराक को वापस नहीं और नाराज नहीं.
पाटील गोरा दिकू द्या
ठेप्यावर आहे मागा,
बरोबर आहे,
फेब्रुवारी बाजूला करा.
ठेप्यावर मागितल्यावर गिरायकाला वापस नाही.
वापस नाही. बरोबर आहे,
कार्यक्रम हा झालाच पाहिजे.
कवडाला मागितले होते
झालाच पाहिजे.
त्यांनी आता मागितलं, त्यांची सुरुवात आहे. एक लाख एकवीस सांगितलेले.
मागा.
हात सोडा जरा बाजूला सारखा. बघा वासरा, हे वासरे दिसले पाहिजे. बोला दादा.
शिक्का शिक्का नाम को वस्तू आहे दावणीवर.
दादा सत्तर हजाराला मागितलेले.
सत्तरला मागताय का?
हा सत्तरला मागितले असं बोला ना. सत्तरला सोडून तुम्ही पासष्टला मागा ना, मला राग आहे का? हा बाजारात दुकान मांडून बसलेलो आहे मी, आहे का नाही?
बरोबर, खरी गोष्ट आहे.
मग अरे दुकान मांडून बसले दादा. बघा बाजारमध्ये आल्यानंतर कोणी कोणतं गिऱ्हाईक कसं मागतंय. सत्तर हजाराला मागताय दादा आणि देणार, व्यवहारच होणार, त्यांना देणार म्हणजे देणार.
सत्तरला मागताय, खरी गोष्ट आहे.
हा एकदम ठेप्याने मागितले त्यांनी. ते रिंगणगाव म्हसावतून आलेले. हा एकदम ठेप्यावर मागितले, सत्तर हजाराला मागताय.
रिंगणगाव मसावतून आलेले का? सत्तरला मागताय,
हा
सत्तर आणि पंच्याहत्तर एक्क्याऐंशी हजार.
दोन मिनिटं दोन मिनिटं दोन मिनिटं दुसरी नोट घेणार नाही, त्यांची नोट गेल्याशिवाय. दोन मिनिटं फक्त.
या ज्या
या दादा इकडे या.
नहीं देता हमारी नोट दे दो,
आओ इधर आओ. अरे अरे भाई इधर आओ.
अरे नोट दे दो हमारे
अरे इधर आओ. अरे भाई नाराज नाराज मत हो, नाराज हो मत जरा सा.
अरे नहीं नहीं नोट दे दो हमारी नोट दे दो. नहीं नहीं
तुम सिर्फ मंगो जा, कितने रुपए के लेते हो मंगो.
नहीं आप नहीं मांग रहे हम वो ज्यादा नहीं, इक्यासी हजार के मांग लिया हमने, कितने के मांगना हम बात
अरे जान दो, मांगने वाले सब मांगते.
नहीं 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 अपना कुछ क्या नहीं है.
तुम्हारा क्या ख्याल है आरिफ भाई? बोलो बोला.
नहीं
बरं एक अकराला
नहीं
त्यांनी नाही घेतलं आपल्याकडून त्यांच्या चौदात किडी काढायची.
नाही, एक अकराला, एक पाचला.
नहीं
बरं किती रुपयाला घेता?
मांगे हमने सत्तर हजार
सत्तर हजारला मागितले. त्यांचं आभारी केलेलं अभिनंदन केलं पाहिजे.
सत्तरला मागताय का?
दादा मागितल्याबद्दल अभिनंदन.
अभिनंदन केले पाहिजे.
पुन्हा भेट घ्या.
कोण लागा
हा पुन्हा या इथं, काही टेन्शन नाही.
बरोबर.
दादा द्या नोट. कोण घेणार आहे? बोलवा इकडं, बोलवा. अभिनंदन केलंच पाहिजे. द्या दादा, यांना दात दाखवा.
बघा ना, बघा ना, कोण आहे या.
बघा दादा, बघायचे पैसे नाहीये. द्या ना, द्या ना, द्या ना हो, काही टेन्शन नाही ना.
नोट दिली मी, तुम्ही येलो नोट होता
बर बर कोणती नोट दिले? शंभर नोट दिले का देखील?
शेटने वाट पाहिजे तुम्ही
बर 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 बर
मराठा दोनच विचार नाही, एकच राहील.
माईक द्या जरा.
काय एवढं एवढं द्यायला नाही राव.
हे बंद केलं तो बंद चालू झालं.
चला ते दांड्याकडे.
या या दादा.
हा चला, मी पण तो एक बघितलं, दोन घेतले आपण.
Okay okay.
टाकतो तुमचं नाव एकदम परफेक्ट.